आज आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे जे S Q double A F म्हणजे स्कॉफ हे ऑनलाईन माहिती कशी भरतात ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही आपल्याला या ठिकाणी शाळा रजिस्ट्रेशन करायचं आहे, म्हणजेच आपल्याला तुम्ही सर्वात अगोदर मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या जे व्हॉट्सअपला जी लिंक फिरत आहे त्याला जरी टच केलं तर ते आपल्याला क्रोम ब्राउझर त्या ठिकाणी ओपन करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी आपण आता या ठिकाणी आपण सर्वात अगोदर प्रथम यामध्ये एंट्री मारत असताना आपल्याला खाते तयार करा, आपल्याला खाते तयार करावं लागेल. या ठिकाणी भाषा चेंज होते बघा, आपल्याला मराठीच ठेवायची आहे. या ठिकाणी मी खाते तयार करा याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर या ठिकाणी इथे ईमेल I D टाका, मुख्याध्यापकाचा या ठिकाणी ईमेल I D टाका आणि या ठिकाणी आठ अंकी पासवर्ड बनवा. ईमेल I D आणि पासवर्ड हे कायम आपल्या लक्षात ठेवा, कारण याचा आपल्याला लॉग इन करताना उपयोग पडणार आहे. इथं जो आपण पासवर्ड टाकला तोच पासवर्ड या ठिकाणी टाका आणि या ठिकाणी खाते तयार करा हे ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा. आता ही सर्व प्रोसिजर मी केलेली आहे. मी तुम्हाला आता या ठिकाणी पी डी एफच्या स्वरूपात दाखवतो बघा. या ठिकाणी ईमेल I D टाकायचं हेडमास्टरचं, या ठिकाणी आठ अंकी पासवर्ड बनवायचं, परत तोच पासवर्ड या ठिकाणी टाकायचं आणि खाते तयार करा याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी पुढची स्टेप येते बघा. परत या ठिकाणी हेडमास्टरचं या ठिकाणी ईमेल I D टाका, कारण आपल्या ईमेल I D I डीची पुष्टी खात्री करायची आपल्याला. परत या ईमेल I डीची खात्री करा याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की पुढची प्रोसिजर या ठिकाणी येते बघा. आपल्या ईमेल I डीची पुष्टी किंवा खात्री करा. आपल्या ईमेल I डीची खात्री करण्यासाठी आपण नोंदवलेला वैध ईमेल I डीवर ईमेल पाठवण्यात आला आहे. आता बघा, आपण जो ईमेल I D टाकलेला आहे हेडमास्टरचा, त्याला त्यांना त्या ठिकाणी एक टेक्स्ट एक मेसेज जाणार आहे ईमेलवर. तो ईमेलवर तो मेसेज त्या ठिकाणी ओपन करा. ओपन केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की आता आपल्या हेडमास्टरनं जो ईमेल I डीवर जो मेसेज गेलेला आहे तो हा बघा, तुमच्या ईमेल पत्त्याशी पडताळणी करण्यासाठी ही लिंक फॉलो करा. म्हणजे ही जी लिंक आहे याला फक्त या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे या ठिकाणी त्याची पडताळणी होते बघा. म्हणजे you your email has been verify होते आणि कंटिन्यू केलं की आपण लगेच पुढची प्रोसिजर त्या ठिकाणी येते बघा.
तर पुढे पहा, आपल्या शाळेचा युडायस क्रमांक आणि मुख्याध्यापकाचा नोंदवलेला मोबाईल क्रमांक येथे नोंदवा. जो युडायस क्रमांक आपल्या शाळेचा युडायस क्रमांक टाका आणि या ठिकाणी युडायस प्लसमध्ये नोंदवलेला असेल तोच मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाका, म्हणजे आपल्या शाळेची माहिती येऊन जाते बघा. म्हणजे पहा, या ठिकाणी टाकून या ठिकाणी मोबाईल नंबर, या ठिकाणी युडायस क्रमांक टाका, आपल्या शाळेचा युडायस क्रमांक आणि मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक टाका. टाकलं की आपल्या शाळेची माहिती मिळवा, क्लिक करा. क्लिक केलं की आपली जी पुढची प्रोसेस येते बघा, आपल्या शाळेचा पूर्ण माहिती या ठिकाणी येते. आता मी बघा तुम्हाला ऑनलाईन दाखवतो. आता आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. आता आता आपल्याकडं युजर I D आणि पासवर्ड मिळालेला आहे, तर या ठिकाणी लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी ईमेल I D टाका आणि आठ अंकी जो बनवलेला पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाका आणि लॉग इन व्हा. ही प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो बघा. लॉग इन हे ऑप्शन दिसतं बघा तुम्हाला, लॉग इनला या ठिकाणी क्लिक करा. आता आपण या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती आलेली आहे, इथून आपण लॉग आउट होऊ शकतो. आपल्या शाळेची माहिती बरोबर आहे का ते एकदा चेक करून घ्या. आता या ठिकाणी मानके दिलेले बघा, हे सर्व मानके एकशे अठ्ठावीस मानके या ठिकाणी सर्व, पण आपल्याला लागू असणारे एक ते चारची शाळा असेल, एक ते सातची शाळा असेल, या ठिकाणी एक ते ऐंशी पेजेसचं जे आपल्या मुख्याध्यापकाला जे सूचना आलेली आहे त्यामध्ये दिलेले बघा कोणकोणते मानके आपल्याला आपल्या शाळेसाठी उपयोगी आहेत. या ठिकाणी आता हा जो मानक क्रमांक चार आहे, तर कोणकोणते मानक उपयोगी आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो बघा. या ठिकाणी शाळेचा प्रकार, लागू नसणारे मानक क्रमांक, हे जे मुख्याध्यापकाला सूचना आलेले आहेत या संदर्भात देखील मी व्हिडिओ काढलेले आहेत. मुख्याध्यापकाच्या सूचना यामध्ये हे जे तक्ता दिलेले आहेत त्यानुसार आपल्याला पाहायचं आहे. या ठिकाणी बघा, माझी प्राथमिक शाळा एक ते सात व एक ते आठ, म्हणजे माझी एक ते सातची शाळा आहे. वसतिगृह नसल्यास म्हणजे ही माझी शाळा आहे. समजा मग यात लागू नसणारे मानक क्रमांक कोणकोणते, चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, स-, सहासष्ट, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर. म्हणजे लागू नसणारे एकूण मानके किती, चौदा. लागू नसणारे एकूण मानके किती, चौदा, आणि लागू असणारे एक एकशे चौदा, एकूण एकशे अठ्ठावीस. म्हणजे आपल्याला एकशे चौदा प्रकारची पी डी एफ त्या ठिकाणी बनवावं लागेल, गुगल ड्राईव्हवर त्याची लिंक टाकावं लागेल. लागू नसणारे एकूण मानके किती, तर चौदा आहे. आता मी तुम्हाला परत ऑनलाईन, ऑनलाईनवर घेऊन जातो बघा. आता समजा हा जो मानक क्रमांक चार आहे तो या ठिकाणी आपला लागू नाही, मग याला या ठिकाणी क्लिक करा. माध्यमिक स्तरावरचे या ठिकाणी स्तर आहे बघा, हे लागू नाही म्हणून मी या ठिकाणी याला या ठिकाणी क्लिक करतो. लागू नाही म्हणजे या, या ठिकाणी आपल्याला पी डी एफ बनवायची नाही किंवा त्याची लिंक देखील त्या ठिकाणी टाकायची नाही. मग सबमिट ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. हे भरलं गेलं बघा, हे मानक लागू नाही, हे भरलं गेलं, माझं चौथं या ठिकाणी भरलं गेलं. अशा प्रकारे तुम्ही भरू शकता. आता कोणकोणते पी डी एफ आपला मानक क्रमांक एक या ठिकाणी मी ओपन करून दाखवतो बघा.
हे मानक क्रमांक एक आहेत. हे स्तर आहेत बघा, यामध्ये चार स्तर आहेत. या चार स्तराची एकूण पी डी एफ बनवायची. आता कोणकोणत्या प्रकारची पी डी एफ बनवायची त्या संदर्भात मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. पुढचा व्हिडिओ मी माझा त्याचाच असणार आहे. तर या ठिकाणी याची स्वतंत्र पी डी एफ बनवायची आणि या पी डी एफ बनवल्यानंतर गुगल ड्राईव्हवर त्याची लिंक कॉपी पेस्ट करायची. या ठिकाणी ती कॉपी पेस्ट करायची. गुगल ड्राईव्हवर बनवल्यानंतर त्याची लिंक या ठिकाणी कॉपी पेस्ट करायची आणि सबमिट करायचं. तर कोणकोणते पुरावे आपल्याला जोडायचे त्या संदर्भात मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. आपल्याला या ठिकाणी आपण आज या ठिकाणी शाळा रजिस्ट्रेशन कसं करतात आणि एक तुम्हाला मी सोडून दाखवलं बघा. अशा प्रकारे आपल्याला सोडवायचं आहे. मागे जा, याला जर आपण क्लिक केलं या ठिकाणी आपण फ्रंटला जातो. या ठिकाणी माझा या ठिकाणी माझं एक भरून झालं बघा, लागू नाही हे मी भरलं या ठिकाणी. सर्व प्रकारचे मानक मध्ये आपण काय काय पुरावे जोडणार आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. अशा प्रकारे आपण हे एकशे चौदा प्रकारचे मानकं आपल्याला भरायचे आहेत. त्या टप्प्याटप्प्याने आपल्याला भरावं लागणार आहेत. आणि याची शेवटची तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला भरायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.